विदेशात नोकरीच्या संधी शोधणाऱ्या गोव्यातील तरुणांचा तोतया एजंट गैरफायदा घेऊन या तरुणांना संकटात ढकलत असल्याचे प्रकार वारंवार उघडकीस येत आहेत. अशीच बनवाबनवी करून एका बोगस एजंटनं आठ जणांना थायलंडमध्ये पाठवल्याचं कुटुंबियांना कळवलं होतं. मात्र यातील दोघे जण चक्क अमेरिकेत बेकायदेशीरपणे वास्तव्य करत असल्याचं उघडकीस आलं. या प्रकरणी अमेरिकेनं कारवाई केल्यानंतर अनिवासी भारतीय आयुक्तालयानं त्यांना सुखरूप मायदेशी परत आणलंय. मात्र इतर सहा जण नेमके कुठल्या देशात आहेत याचा थांग पत्ता लागलेला नाहीये. त्यांचा शोध सध्या सुरू आहे. नेमका काय प्रकार आहे पाहूया सविस्तर वृत्तांत. गोव्यातील तरुण झटपट श्रीमंत होण्यासाठी विदेशी नोकरीच्या शोधात असतात. अशाच आठ तरुणांना एका बोगस एजंटनं थायलंडमध्ये नोकरी देण्याचं आमिष दाखवलं. त्यासाठी लागणारे पैसे सर्वच तरुणांनी आगाऊ भरले. त्यानंतर घरच्यांचा निरोप घेऊन हे तरुण थायलंडला गेले. मात्र यातले दोन तरुण अमेरिकेत वास्तव्यास असल्याचं उघडकीस आलं. अमेरिकेनं त्यांना बेकायदेशीरपणे वास्तव्य केल्याप्रकरणी पकडलं. यामध्ये चिंचणी भागातील ॲडव्हिसेंट रिक्सन क्लिप्सन मास्कारेन्हस आणि शिरोड्याचा ग्लँडसन पेंगाल डिसोजा यांचा समावेश आहे. याच तरुणांसोबत महाराष्ट्रातील दोन, पंजाबच्या सदुसष्ट, हरियाणाच्या तेहतीस, गुजरातच्या आठ, उत्तर प्रदेशच्या तीन तर राजस्थानच्या दोन तरुणांवरही अमेरिकेत कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान गोव्यातील दोन तरुणांना इतर सहा तरुणांसोबत एजंटनं थायलंडमध्ये नोकरीसाठी पाठवल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळे हे तरुण अमेरिकेत कसे पोचले आणि इतर सहा जण कुठं आहेत असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. या संदर्भात त्यांच्या कुटुंबियांनी एन आर I आयुक्त ॲडव्होकेट नरेंद्र सावईकर यांच्याकडे मदतीसाठी याचना केली आहे. यावर सावईकर यांनी गोवेकरांना बोगस एजंटना बळी पडू नये अशी सूचना केली आहे. कोणीही विदेशात नोकरी देण्याचं आमिष दाखवत असेल तर आधी एन आर I कार्यालयाला त्याची माहिती द्यावी, परस्पर निर्णय घेऊ नका असंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान इतर सहा जण कुठल्या देशात आहेत त्याचा शोध सुरू आहे असंही सावईकर यांनी स्पष्ट केलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.